नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जाहिरात लेखन. जाहिरात लेखन हा भाग तुम्हाला 10वी आणि 12वीच्या पेपरमध्ये विचारला जातो, तो सुद्धा 5 मार्क्ससाठी. आणि हे 5 मार्क्स आपण कसे मिळवू शकतो हे आपण आज बघणार आहोत. सोप्या मोजक्या शब्दात आपल्याला जाहिरात लेखन करायची असते. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्लास्टिक बंदी या विषयावर ही जाहिरात लेखन केलेली आहे. तर कागदी पिशव्या, कापडी पिशव्या याच्यासाठी ही जाहिरात आहे. कापडी पिशव्या कशा लोक घेतील आणि प्लास्टिक बंदी होईल या संदर्भात ही जाहिरात लेखन मी केलेली आहे. एक छोटंसं चौकोन आखायचा आहे. त्याच्यानंतर इथे मी थोडंसं अट्रॅक्टिव्ह जाहिरात अट्रॅक्टिव्ह दिसावी त्यासाठी मी थोडंसं इथे डेकोरेट केलेलं आहे आणि तुम्हाला एकाच पेनने पेपरमध्ये सुद्धा डेकोरेट करायचं आहे. प्लास्टिक बंदी आपणच करूया, सगळे कापडी पिशव्या वापरूया. छोटंसं इथे स्लोगन लिहिलेलं आहे आणि या स्लोगनसाठी तुम्हाला 1 मार्क मिळून जातो. त्याच्यानंतर थोडंसं आपण त्या कापडी पिशवीविषयी जर यात लिहिलं त्याला आपल्याला 1-2 मार्क्स मिळून जातात. बघा, मी लिहिले आहे अल्पमोती बहुगुणी कागदी व कापडी पिशव्या. छोटंसं आहे स्लोगन, तुम्ही असं तयार करून लिहू शकता, तुम्हालाही हे सुचलं पाहिजे पेपर लिहितेवेळी. त्याच्यानंतर आहे अनेक कप्पे असलेल्या भाजीपाल्यासाठी पिशव्या. आता पिशवी जी कापडी पिशवी आहे ती तुम्ही कशासाठी वापरू शकता, तर भाजीपाल्यासाठी वापरू शकता. त्यामध्ये काय आहेत, अनेक कप्पे आहेत. अनेक कप्पे आहे म्हणजे तुम्ही जशी आपली बॅग्स असते, स्कूल बॅग असते, त्या टाईप ही कापडी पिशवीसुद्धा आहे. भेटवस्तू देण्यासाठी आकर्षक कागदी पिशव्या. भेटवस्तू जेव्हा आपण एखाद्याला देतो त्या संदर्भात सुद्धा आपण कापडी पिशवी यूज करू शकतो. अशी आकर्षक कापडी पिशवी तयार केलेली आहे आणि ते तुम्हाला इथे मिळू शकते. त्याच्यानंतर वजनाने हलक्या पिकनिक पिशव्या. आपण पिकनिकला जातो, जर जास्त वजनाच्या पिशव्या असल्या तर आपण त्या नेणे टाळतो. तर ही जर एकदम हलकी असलेली पिशवी तुम्हाला इथे मिळत आहेत, हे सुद्धा यामध्ये मी मेन्शन केलेलं आहे. त्याच्यानंतर लग्न समारंभ पार्टीत नेण्यासाठी डिझायनर पिशव्या. आता लग्न राहते, आता तर लग्नाचा सीझनच चालू होणार आहे, त्याच्यामुळे बघा लग्नात जेव्हा आपण जातो तर कागदी पिशव्या किंवा कागदी तर नेऊ शकत नाही, पण कापडी पिशव्या जर थोड्या अट्रॅक्टिव्ह असेल, डिझायनर असेल तर आपण त्या यूज करू शकतो आणि ते थोडं चांगलंही दिसतं. तर त्यासुद्धा पिशव्या इथे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर थोडं डॉट डॉट केलेलं आहे जेणेकरून माझी जाहिरात जी आहे ती अट्रॅक्टिव्ह दिसेल. त्याच्यानंतर लिहिले आहे दर्जेदार मालाची हमी, म्हणजे जी आमची कापडी पिशवी आहे ती दर्जेदार आहे, वापरासाठी दर्जेदार आहे आणि जास्त दिवस टिकणारीसुद्धा आहे. साखरे भगिनी पिशवी दुकान, म्हणजे त्या दुकानाचं कोणत्या भगिनींची दुकान आहे ते सुद्धा इथे मी लिहिलेलं आहे, साखरे भगिनी पिशवी दुकान. संपर्क आहे दुकान क्रमांक 12, महालक्ष्मी रोड, कोल्हापूर. कुठे आहे हे दुकान क्रमांक 12, महालक्ष्मी रोड, कोल्हापूरला. मोबाईल नंबर दिलेला आहे 98147216 याच्यानंतर तुम्ही XX सुद्धा लिहू शकता. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही हे डेकोरेट करू शकता आणि हे 5 मार्क्स तुम्हाला इझिली मिळून जातील. बघा, ह्या इथनं तुम्हाला 2 मार्क्स मिळतात, इथे तुम्हाला 1 मार्क्स मिळतो आणि ही पूर्ण जाहिरात जेव्हा अट्रॅक्टिव्ह दिसते, तुमची शब्दरचना छान असते, तेव्हा तुम्हाला 1 मार्क इझिली मिळून जातो आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचे 5 मार्क्स इझिली मिळवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेली बेल आयकन प्रेस करा. जर तुम्ही बेल आयकन प्रेस कराल तर तुम्हाला माझ्या व्हिडिओची येणारी नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या मित्रांना हा सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हेल्प होईल. कारण बोर्डाचे पेपर लवकरच येणार आहेत आणि तुम्हाला ह्या जाहिरात लेखन किंवा माहितीपत्रक हे 5-5 मार्क्स म्हणजे जास्त मार्क्स मिळवून देणारे सोर्सेस आहे, याच्यामार्फत तुम्ही जास्त मार्क्स गेन करू शकता. तर ठीक आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.